नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहे ट्रॅकिंगसाठी कानिफनाथ ट्रेक. आज आपण सकाळी लवकर निघालो घरनं, सुमारे मी 5 वाजता निघालो होतो आणि माझा एक मित्र आहे, तो आणि आम्ही. जेव्हा आपण कानिफनाथ जायला निघू त्यावेळेस ते अंतर हडपसरपासून ते फक्त 12 किलोमीटर आहे आणि पण आपण हे इथे ट्रॅकिंग करावी लागते आपल्याला, ज्यामध्ये आपल्याला 12 किलोमीटर बाईकवरनं आणि 3 किलोमीटर नाही, 2 किलोमीटर वरती ट्रॅकिंग करत जावं लागतं. हे अंतर आहे. हडपसरवरनं आम्हाला कानिफनाथ येण्यासाठी फक्त 20 मिनटं लागली. खरं तर जर आपण बाईकने आलो तर आपण बोपदेव घाटामार्गे 1 तास लागतो यायला आपल्याला आणि ते अंतर 28 किलोमीटर आहे, पण आम्ही चालत आलो. मी खूप खुश होतो कारण आज बऱ्याच दिवसांनी मी ट्रॅकिंगसाठी आलो होतो. हे सुंदर वातावरण बघून मला एक शेर सुचला. भूल जाता हूँ, बैठ जाता हूँ खाक में अपनी औकात देखकर, भूल जाता हूँ खुद को ये सुंदर दुनिया देखकर. इथे आल्यावर मी काही फोटो काढले, मला खूप आवडले आणि तेच मी आता इथे पोस्ट केले. नक्की तुम्हालाही आवडेल. This is my friend. I have come here with a friend who never leave me alone. Whenever I go trekking anywhere, he is always with me. My friend and me lots of fort and hill trekking together. We really love being close to nature every weekend. You can see this beautiful nature and
We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older. I kinda feel a little younger.
So इकडे बघा.
Run away and embrace the day.
बघा मित्रांनो, सूर्य उगवला आहे. मी आता ट्रॅकिंगला आलो आहे. मित्रांनो, आम्ही खरं तर ट्रॅकिंगला आलो होतो, मी आणि हे आमचे संजय सर, पण जाताना आम्ही भाजी घेऊन चाललो आहे, म्हणजे घरचे पण खुश आणि आम्ही पण. आजचा ट्रॅक खूपच छान झालेला आहे. तर आता आम्ही घरी जायला निघालो आहे. आपण भेटू लवकरच पुढच्या ट्रॅकला. तोपर्यंत नमस्कार. तुमचा मित्र नवनाथ घेऊन येईल अजून एक छोटासा ट्रॅक घेऊन.